गेल्या काही दिवसापासून लिंकिंग खताच्या समस्येमुळे संपूर्ण जिल्हाभरातील कृषी केंद्र चालक तसेच शेतकरी वर्ग त्रासला आहे. या लिंकिंग प्रक्रियेमुळे कृषी सेवा केंद्र चालक तसेच शेतकरी बांधव यांना जादाचा आर्थिक फटका बसत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी ही खताची लिंकिंग प्रक्रिया शासनाने तात्काळ बंद करावी, याकरिता Anjangaon Surji कृषी साहित्य विक्रेता संघ यांची आढावा बैठक दिनांक सात ऑगस्ट रोजी नर्सिंग कृषी सेवा केंद्र Anjangaon Surji येथे पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते काही ठराव मंजूर करण्यात आले. यामध्ये कोणतेही रासायनिक खत कोणत्याही कंपनीचे लिंकिंग सोबत घ्यायचे नाही, कोणतेही रासायनिक खत एफ ओ आर शिवाय घेणार नाही, एक्समध्ये येणारे खत घ्यायचे नाही, कोणत्याही रासायनिक खताच्या गाडीची वराई कोणत्याच दुकानदाराने द्यायची नाही, असे ठराव Anjangaon Surji तालुक्यातील कृषी सेवा केंद्र धारकांनी सर्वानुमते मंजूर केले. सदर आढावा बैठकीला Anjangaon Surji तालुक्यातील सर्व कृषी सेवा केंद्र संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau chief Sudhakar Tipre, Vidarbha Maza news, Amravati.
यांनी असं ठरवलेलं आहे की कोणत्याही प्रकारचे लिंकिंग खत न घेणे, एफ ओ आर खत देणे आणि वराई द्यायची नाही, घ्यायची नाही. मतलब सर्व ठराव पास केलेले आहे आणि याबद्दल अंजनगाव तालुका सर्व सहमतीने हे ठराव पास करून आमच्या जिल्हा प्रतिनिधीला पाठवण्यात येईल. याच्याबद्दल आम्हाला जिल्हा व- वतीने याचं सहकार्य आणि कंपन्यांनी यांना आम्हाला सहकार्य करावे.
Anjangaon Surji कृषी साहित्य विक्रेता संघटनेची आज अंजनगाव तालुक्याची मीटिंग नरसिंग कृषी केंद्र येथे संपन्न झाली. या मीटिंगला अंजनगाव तालुक्यातील सर्वच विक्रेते उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने रासायनिक खताची जी लिंकिंग आहे ती टाळण्या टाळण्याकरता Anjangaon Surji तालुक्यातील सर्व विक्रेत्यांनी एकमताने ठराव घेतला की लिंकिंग असलेले खतावर बहिष्कार टाकावा, कुणीही लिंकिंग असलेले खत आणू नये व विकू नये. तसेच जे खत एफ आर मिळत नसेल, एक्समध्ये देत असतील कंपन्या, ते सुद्धा आणू नये व यामुळे दुकानदारांची जी बदनामी होते ती टाळण्यात मदत होईल. तसेच वराईचा जो प्रश्न आहे, जो हमाल घेतात आणि त्यात आता काही वाटा दुकानदारांना सुद्धा देण्यास बाध्य करण्यात येत आहे, ती ती गोष्टसुद्धा टाळावी असा निर्णय अंजनगाव तालुका कृषी साहित्य विक्रेता संघटनेने घेतला. ही हा जो ठराव झाला हा आम्ही अमरावती जिल्हा कृषी साहित्य विक्रेता संघटनेकडे पाठवणार आहोत.